नमस्कार, मी आज करवंदाची चटणी दाखवणार आहे. चला तर बघूया काय काय साहित्य ते. हे बघा, ही करवंद मी चांगले स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे चटणीसाठी. त्याच्यासाठी ही करवंद, ही कोथिंबीर जास्त घेतली, एक खोबऱ्याची कवड किसून घेतली, ह्या पाच सात सात आठ पाकळ्या लसणीच्या, हे दोन मिरची, कारण लसूण जास्त नाही घ्यायची, लसूण उष्ण असते, कोथिंबीर जास्त वापरायची. गरम्याचे दिवस आहेत ना, कोथिंबीर थंडाव्यासाठी चांगली असते, म्हणून ही चटणी बनवायची. आता काय ह्या दिवसातच करवंद भेटतात आपल्याला, नंतर काय नाही भेटत. तर आता ही काय करायची आहेत, ही मी चेचून घेणार आहे अशी. हे बघा, कशासाठी हा चीक असतो करवंदाला, हा असा चेचून या पाण्यात टाकायची अशी, म्हणजे चीक राहिला ना तर चव थोडी बिघडते त्याची, तुरट लागते मग चटणी. हा चीक निघून गेला ना की चांगले, याच्यात बी पण झाले, बी पण निघते. बघा करवंद आता तयार झाले. असे सगळी चेचून ह्याच्या ठिकाणा चीक काढून टाकणार. हा कपडा का खाली घेतला आहे, खाली चीक चिकटू नये म्हणून, चीक कपड्यालाच जाईल. या करवंद का आपल्या चटणीला वर्षातून एक वेळाच मिळतात, बारामाही नाही मिळत. या दिवसात चटणी चांगली असते थंडाव्यासाठी. आणि आता मी सगळी चेचून चीक काढून घेणार पाण्यातून, मग तुम्हाला चटणी दाखवीन कशी होती ती.
ती धुवून घ्यायची करवंद.
ही धुवून घ्यायचं सुकी करून परत हे पाण्यात टाकल्यामुळे तो चीक जाणार साफ. अशी ही बी जुनं असेल ती बी पण निघते चेचल्यावर ही अशी. बी असला का राहिली तर चटणी मग कचकचीत लागणार आहे दाताखाली. सगळीच नाही जुनं आहेत, काय काय जुनं आहेत, ही बारीक आहेत ना, ही कोवळी आहेत एकदम, ह्याच्यात काही एवढे बीज तयार नाही. आता पिकायला झाली करवंद, पिकतील आता.
चला सगळी चेचून घ्यावी.
हा नंतर दाखवते. हे बघा, करवंद चेचून मी चांगली गरम पाण्यात धुवून घेतले आणि पुऱ्या बिया काढल्या. हे बघा बिया कशा निघाल्यात त्या. ही बी जर राहील ना ते चटणी ती करकरीत दाताखाली कचकचीत लागणार. आता मऊ होईल एकदम चटणी. तर ह्या सीझनलाच करवंद मिळतात आपल्याला आणि ती खावावे गरम्याच्या दिवसात, चटणी चांगली असते, काही जास्त तिखट नाही वाटायची. आणि ह्या काय आहे,
मार्बल आहे, मार्बलचा दगड आहे.
मार्बल दगड आहे माझ्या संचितच्या या औषधा गुटीच्या औषधा उघडून घालते आणि त्याला मी हा ओवाया बारीक करायसाठी हा दगड माझा तोच घेतला.
हां. हां.
आता मी हे चेचायला.
ते ला लाटण्याने सुद्धा चेचू शकतात ते आणि दुसरं खलबत्त्याच्या ह्याने.
हां, बिया किती निघाल्या बघा. ह्या बिया जर आत राहतील ना तर त्याबरोबर आता ही अर्धी वाटी जास्त आहेत करवंद, एक वाटी कोथिंबीर आहे, एक वाटी खोबरं आहे, दोन ओली मिरची आणि पाच सात पाकळ्या लसणीची.
हं. हं.
जास्त लसूण नाही वापरायची, कारण उष्ण आहे लसूण ना, कमीत कमी वापरायची.
हं. आता हे सगळं वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये ना.
हां, आता वाटायचं, वाटल्यावर दाखवूया मग.
हां.
हे बघा, ही करवंद टाकली याच्यात भांड्यात, ही कोथिंबीर, कोथिंबीर जास्त घेतली मी, कारण गरम्याचा दिवस आहेत ना, थंडाव्यासाठी कोथिंबीर चांगली जास्त खावावी. एवढं खोबरं आहे, हे लसूण, हे मिरची. आता आपण वाटून घ्यायची. हे बघा, मीठ टाकायचं राहिलं होतं माझं, विसर पडला मला कसा. हे चवीपुरतं मीठ टाकायचं याच्यात. हे बघा, आपली करवंदाची चटणी तयार झाली. कशी झाली बघा, हिरवी हिरवी गार करवंदासारखी एकदम. भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर जास्त उत्तम, मस्त लागते.
चला आता लाईक करा
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक कोण करत नाही.
हां, कमेंट करून सांगा कशी झाली चटणी.
चला बाय. हं.